ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. आपणास विदेशात जाण्याचे आमंत्रण मिळू शकते. यासाठी तुम्ही सावध राहावे लागेल. यामुळे योग्य संधीचा फायदा घेता येईल. हे आमंत्रण विदेशातील नोकरीच्या संदर्भात असू शकते किंवा वैयक्तिक असू शकते. कोणत्याही रीतीने तुम्हाला फायदा होऊ शकतो, परंतु तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. मेष राशी रोमांस. जर तुम्ही विवाहित असाल तर आपल्या जोडीदाराशी विनाकारण वादविवाद करू नका. असे केल्यामुळे आपले संबंध बिघडू शकतात. जर तुमच्यात वादविवाद झाले असतील तर ते सामान्य होण्यासाठी वेळ द्या. मेष राशी करिअर. एखाद्या कठीण परिस्थितीचा यशस्वीपणे मुकाबला केल्याने कार्यालयात दिवस चांगला जाईल. लांबलेल्या कामांना एक नवीन दिशा द्यावी लागेल. तुमच्या वरिष्ठांची मदत अशी कामे करण्यात उपयुक्त ठरेल. मेष राशी फायनान्स. परदेशी संस्थांबरोबर भागीदारी आहे तर वेळ चांगली आहे. आपला व्यापार आणि शिक्षणाच्या विस्तारासाठी या संधीचा वापर करा. आपण विश्वास ठेवा की आपल्या श्रमाचे फळ मिळत आहे. मेष राशी हेल्थ. जर तुम्ही अत्यंत कामात असला तर आज विश्रांती घेण्याची वेळ आहे. इतर गोष्टींकडे लक्ष द्या. शारीरिक व्याधींचा त्रास ज्यांना आहे त्यांना त्यातून आराम मिळेल. आज रोजनिशीत बदल करण्याची गरज आहे. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला तुमच्या कार्यालयात थोडा तणाव जाणवू शकतो. तुमचे सहकारी रागात असल्याने त्याचा परिणाम तुमच्या मूडवर होऊ शकतो. काळजी करू नका, ही वेळही जाईल. आपण आपल्या कामावर लक्ष द्या, त्यामुळे तुमचे लक्ष समस्यांवर जाणार नाही. सगळ्यांचे मूड व सगळे काही ठीक होईल. आज तुमची सर्व सरकारी कामे पूर्ण होतील. अशा सर्व जागी तुमचे प्राथमिक कामे होतील ज्या ठिकाणी तुमच्या कामावर लक्ष देत नसतील. वृषभ राशी रोमांस. आपण आपल्या संबंधांमध्ये नवीनपणा आणण्याचा प्रयत्न कराल. हा प्रयत्न तुमच्या संबंधांमध्ये नवा उत्साह आणि स्फूर्ती आणेल. आपल्या जोडीदारासाठी आपल्या मनात जे प्रेम आहे ते व्यक्त करण्यासाठी नव्या आणि वेगवेगळ्या प्रयत्नांमुळे लाभ होईल. वृषभ राशी करिअर. ही वेळ आपल्यावर अतिरिक्त जबाबदारी घेण्याची आहे. यामुळे आपली प्रतिभा उजळून निघेल. तुम्हाला तुमचा वेळ आपल्या ध्येयपूर्तीसाठी लावायला हवा. तुमचे आजचे यश भविष्यात तुम्हाला लाभ देईल. अभियांत्रिकी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस विशेष फलदायी आहे. वृषभ राशी फायनान्स. आज तुम्ही कार खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकाल. खूप दिवसांपासून ज्याचा विचार करत होतात ती वेळ आज आली आहे. तरीही नीट पाहून घ्या, त्यामुळे तुमच्या मनासारखे घर मिळू शकेल. योग्य विचार आणि दिशेने पुढे सरका, काम पूर्ण होईल. हार्दिक शुभेच्छा. वृषभ राशी हेल्थ. चालण्यामुळे रक्तदाबाचा परिणाम कमी होईल. पोहण्याने अजूनच आराम मिळेल. यामुळे तुम्ही तंदुरुस्त राहाल. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही नशीब साथ देईल व तुम्हाला यश मिळेल.
आज सर्व तुमच्या मर्जीनेच होण्याने तुम्हाला वाटेल की हे सर्व माझ्या मेहनतीने नसून नशिबाने होते आहे. अशा संधीचा फायदा लाभ उठवावा. मिथुन राशी रोमांस. जोडीदारासाठी भेटवस्तूचा शोध तुमचे त्यांच्याप्रती प्रेम अधिकच वाढवेल. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी किती एकनिष्ठ आहात याची जाणीव तुमच्या जोडीदाराला जरूर करून द्या. जोडीदारासमोर आवडत्या गोष्टींचा संकोच बाळगू नका. मिथुन राशी करिअर. आज कायदेशीर अडचणीबाबत सावध राहा. सर्व विवाद स्वतःच्या पातळीवरच निपटा. न्यायालयाच्या फेरीपासून बचाव करा. आज काही कायदेशीर प्रकरणे घडल्यास दीर्घकाळ चालतील. मिथुन राशी फायनान्स. आज खूप खर्चाचा दिवस आहे, पण मौजमजेमध्ये खर्च करू नका. आज भविष्यासाठी काही गुंतवणूक करा. मुलांसाठी शिक्षणाचा प्लॅन करा. मिथुन राशी हेल्थ. हृदयरोग्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे, कारण त्यांचे शरीर त्यावर होणाऱ्या औषधांना सकारात्मक प्रतिसाद देईल. प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी उपचारांवर लक्ष केंद्रित करावे. शिवाय तळलेले पदार्थ खाणे टाळा. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. हा वेळ घरी लक्ष देण्याचा आहे. आजूबाजूला लक्ष द्या व पहा की तुम्ही तुमच्या अवतीभोवतीचे वातावरण कसे आनंदी करू शकता. आपल्या घराला कसे सुंदर बनवू शकता याकडे लक्ष द्या. कर्क राशी रोमांस. तुम्ही अविवाहित असाल तर आज तुम्ही व तुमचा जोडीदार सारख्याच मूडमध्ये असाल. आजचा दिवस सामान्यच असेल, पण दोघांनाही एकमेकांबद्दल प्रेम वाटेल. कर्क राशी करिअर. तुम्ही एखाद्या कार्यालयात प्रमुख असाल तर सहकाऱ्यांच्या अडचणींचा सामना करावा लागेल. काही कर्मचारी असेही असतील जे वरिष्ठांचा सन्मान करत नाहीत. अशावेळी आपल्या निर्णयावर अडून अव्यवसायिक निर्णय घेणे टाळा. कर्क राशी फायनान्स. तुम्ही मागील काही दिवसांपासून व्यवसाय किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणुकीचा विचार करत होता. आज यामध्ये पुढे जाण्यासाठी चांगला दिवस आहे. तुमच्यासमोर आंतरराष्ट्रीय व्यापारात गुंतवणुकीची संधी येईल, ज्याचा पुढील काळात खूप फायदा होईल. मोठ्या प्रॉपर्टीच्या डीलसाठी तुमचे पर्याय चालू ठेवा. कर्क राशी हेल्थ. आज तुम्हाला पचनासंबंधी समस्येतून आराम व कायमच्या दुखण्यापासून जर तुम्हाला एक प्रतिबंधात्मक उपाय मिळेल, तरीसुद्धा आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा व रोज आपण व्यायाम केल्याने लवकर व पूर्णपणे आराम मिळू शकतो. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. जवळच्या व्यक्तीबरोबर जर काही वादविवाद झाले तर आता दूर होतील. हे सर्व दोन्हीही बाजूने केलेल्या प्रयत्नांना यश मिळालेले असेल. हे नाते असेच मजबूत राहण्यासाठी परिपक्वतेची जरूरत आहे, जे तुमच्यापाशी आहे. तुमच्यातील या गोष्टी सदैव ठेवा व त्यांना त्यांच्यावरील स्नेह जरूर दाखवा. सिंह राशी रोमांस. आज तुम्हाला वाटेल की तुमचे प्रेम तुम्हाला मिळण्यात थोडी अडचण जाणवेल, तुमचा जोडीदार जर तुम्हाला भेटला तरी डेटिंगवर जाणे काही शक्य होणार नाही. काळजी करू नका, लवकरच यश मिळेल. सिंह राशी करिअर. तुमच्या प्रकल्पांना योग्य वेळी पूर्ण करणे कठीण असल्याची तुम्हाला जाणीव होईल. कदाचित तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या विघ्नसंतोषी लोकांमुळे तुम्हाला असे वाटत असेल. त्यांना संघटित करा. सिंह राशी फायनान्स. निर्णय अधिक प्रभावशाली होण्यासाठी लकी नंबरचा वापर करा. मोठी खरेदी करत असाल तर व्यवहारात या लकी नंबरचा समावेश जरूर करा, फायदा होईल. सिंह राशी हेल्थ. आज शरीरावर जास्त ताण टाकू नका. आपल्या स्नायूंकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जास्त मेहनती खेळ न खेळता हलका व्यायाम करा. गाडी चालवताना हेल्मेट घालून गाडी चालवल्यास अपघात टाळले जाऊ शकतात. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला तुमचा तरी अचंबित करू शकता. मुद्दा तुमच्याशी संबंधित असूनही शकतो व नसूही शकतो. जर बोलण्याने मिटत नसतील तर तुम्ही घरच्यांना थोडासा वेळ देणे आवश्यक आहे. आपण सर्वजण मनुष्य आहोत. कधी कधी आपले विचार एक दुसऱ्यांबरोबर जुळत नाहीत, तेव्हा थोडीशी नम्रता दाखवा. कन्या राशी रोमांस. आज तुम्ही नवीन व्यक्तीला भेटाल जो तुमच्या भविष्यातील यशासाठी मदतनीस असेल. तो तुमचा प्रणय जोडीदारही असू शकतो. त्याबद्दल आणि त्याबरोबर असलेल्या नात्याबद्दल विचार करा. तुमच्या इच्छा आणि स्वप्न त्याच्याबरोबर शेअर करा आणि पहा तुमचे भविष्य कोठे असेल. कन्या राशी करिअर. आज तुम्ही तुमची गोष्ट कोणाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असल्यास त्याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. तुमच्या बाजूने तुम्हाला योग्य पावले उचलावी लागतील. दरम्यान परिस्थिती कशीही असो, तुम्हालाच विजय मिळेल. कन्या राशी फायनान्स. व्यावसायिक क्षमता वाढवण्यासाठी आवश्यक अभ्यासक्रम पूर्ण करा. भविष्यात याचा फायदा होईल. आता खर्च कराल पण भविष्यात कळेल की हा निर्णय योग्यच होता. कन्या राशी हेल्थ. जर तुम्हाला त्वचेचे रोग त्रास देत असतील तर तुम्हाला आज तेलकट त्वचेपासून आज त्रास होऊ शकतो. उन्हात जास्त वेळ जाऊ नका व त्वचा सतत धुवा व भरपूर पाणी प्या. पहा तुमची त्वचा कशी उजळून निघेल. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमचा मित्र तुम्हाला मदत मागेल. त्याला तुमच्या मदतीची गरज आहे. त्याच्या प्रती निष्ठा दाखवा. त्यासाठी तुम्हाला त्याची टीकाही करावी लागेल. जर त्याने चूक केल्यास ती त्याला सांगा. तूळ राशी रोमांस. तुमचे लग्न ठरले असेल तर तुम्ही व तुमच्या जोडीदारांचे येणाऱ्या समारंभाच्या नियोजनाबद्दल अनेक मुद्द्यांवर सूर जुळतील. तुमचे कुटुंबीयही या मुद्द्यांशी सहमत होतील. ही तुमच्यासाठी दिलासा देणारी गोष्ट आहे. सर्व नियोजन व्यवस्थित ठरेल आणि वादाचे किरकोळ मुद्दे असतील तर ते सहज सोडवता येतील. तूळ राशी करिअर. आज योग्य प्रकारे काम करा. अधिकाऱ्यांचे तुमच्या कामावर लक्ष असेल. काम व्यवस्थितरित्या पार पाडा, अन्यथा तुमच्या विरोधी तक्रारी होऊ शकतात.
तूळ राशी फायनान्स. आज त्यामुळे भागीदारी करण्यास हरकत नाही, कारण त्यात चांगला फायदा होईल. एखादा चांगला प्रस्ताव आल्यास स्वीकारायला हरकत नाही. व्यवसायात एकट्याने जाण्यापेक्षा दोघांनी चाललेले कधीही चांगले. तूळ राशी हेल्थ. योग्य आहारामुळे तुमच्या वजनात फरक पडेल, त्याबरोबरच तुमच्या व्यायामाचे सुद्धा फळ मिळेल. जर अजून व्यायाम केल्यास तुम्हाला त्याचा अधिक फायदा होईल. त्यामुळे तुम्हाला आनंदाव्यतिरिक्त निरोगी मन व शरीर मिळेल. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. बिकट परिस्थितीत पडणे टाळा. बेकारच्या गोष्टीत न पडता सकारात्मकता ठेवा. जे नाही ते बनण्याचा प्रयत्न करू नका. 252. अशा ठिकाणी जाण्यात काय लाभ ज्या ठिकाणी जाणे तुम्हाला पसंत नाही. कधीकधी एकटे राहणे सुद्धा अयोग्य जोडीदारांपेक्षा चांगले असते. वृश्चिक राशी रोमांस. तुमच्या प्रेमाआड येणाऱ्या अडचणी आज दूर होतील व इच्छित दिशेने गोष्टी पुढे जातील. सहकार्याबरोबर प्रेमाचे नाते अजून घनिष्ठ होईल. घरातील लोक तुमच्या सल्ल्याला सहमती देतील. तुम्हाला आज कळेल की तुमचा सहकारी तुमची किती काळजी घेतो. वृश्चिक राशी करिअर. नोकरीच्या शोधात जे अधिक तणावात होते त्यांच्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. आज काही चांगले प्रस्ताव मिळतील. आज कोणत्याही नव्या कामाला अवश्य प्रारंभ करा. वृश्चिक राशी फायनान्स. पैशांच्या व्यवहारात जोशात येऊन तुम्ही आज चुकीचा निर्णय घेऊ शकता. त्यामुळे काम न करता व कोणताही निर्णय घेताना भावनांवर नियंत्रण ठेवा. तुमच्या चुकीच्या निर्णयामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. वृश्चिक राशी हेल्थ. छातीदुखी व घसादुखी यामुळे तुम्हाला त्रास होण्याची संभावना आहे. जर तुम्हाला ह्या समस्या लहान वाटत असतील तर तुम्हाला जास्त प्रमाणात पेय घेणे व जास्त प्रमाणात आराम करण्याची गरज आहे. जर अधिक त्रास होत असेल तर तुम्ही वैद्याचा सल्ला घ्या. याशिवाय तुम्ही श्वासोच्छ्वास व घशाचे दुखणे यापासून काळजी घ्या. धनुराशी ओव्हरव्ह्यू. जीवनाप्रती तुमची दृष्टी पूर्णपणे बदलून जाईल. आज तुमचा व्यावहारिक व तर्कसंबद्ध गोष्टींकडे तुमचा कल असेल. आज एखादा अनुभव तुम्हाला बदलून टाकेल ज्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला लाभ होईल. लोकसुद्धा त्याने तुमची स्तुती करतील. धनुराशी रोमांस. वैवाहिक जीवनात आजचा दिवस बाधाविरहित आहे. एकमेकांच्या खाण्यापिण्याची काळजी घ्या. धनुराशी करिअर. जर तुम्ही बेरोजगार असाल तर आज तुम्हाला काही चांगल्या व उपयुक्त बातम्या ऐकायला मिळतील. मिळणाऱ्या संधीबाबत योग्य निर्णय घ्या. अपेक्षेपेक्षाही ही संधी मोठी मिळू शकते. धनुराशी फायनान्स. सावध रहा, नाहीतर अडचणींचा सामना करावा लागेल. येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी विचारपूर्वक पावले उचला. तुम्हाला नक्की यश मिळेल. धनुराशी हेल्थ. सध्या तुमची प्रकृती काहीशी खालावलेली असेल. थंडी तापाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. नियमित व्यायाम करा व योग्य आहार घ्या.
तुम्हाला लवकरच बरे वाटेल. मकर राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही द्विधा मनाच्या स्थितीत असाल. शांतीने विचार करा व असे का होते याचा विचार करा. वेळ आल्यास आपल्या जवळच्या मित्रांशी संवाद करा, त्याने तुमचे डोके शांत होईल. मकर राशी रोमांस. संबंध दृढ होतील. ज्या प्रेमप्रसंगाची तुम्ही वाट पाहत होतात ते तुम्हाला लाभल्याने दिवस चांगला जाईल. मकर राशी करिअर. लक्ष्यप्राप्तीसाठी योग्य योजना बनवा. काम निष्ठेने करा, त्यामुळेच तुम्हाला यश मिळेल. तुमची ही मेहनत तुमच्या वरिष्ठांच्या नजरेत तुम्हाला उंचावर नेईल. मकर राशी फायनान्स. जमिनीची खरेदी विक्री केल्यास या काळात आपल्याला भरपूर पैसा मिळेल. जमिनीच्या किमती वाढत चाललेल्या आहेत व भविष्यातही त्या वाढणार आहेत. त्यामुळे या व्यवसायात पैसे गुंतवणूक केल्यास तोटा कधीच होणार नाही. आपल्याकडे आधीच जमीन घेतलेली असेल तर तिला आज विकण्यासाठी चांगला भाव मिळेल. मकर राशी हेल्थ. घशाच्या खवखवीकडे लक्ष द्या. घशाचे विकार संभवतात. जर तुम्हाला त्याचा त्रास होत असेल तर तुम्ही गवती चहा इत्यादी उपचार करून थोडीशी काळजी घ्या. लहान समस्या जरी तुमच्यापुढे येणार असल्या तरी त्यांनी लगेच समाधान होईल. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आपल्या शारीरिक सुंदरतेकडील खूप लक्ष द्याल व आवडते वस्त्र परिधान कराल व उशिरापर्यंत आपले केस विंचराल. तुमच्या या नवीन रूपाला पाहून लोक तुमची स्तुती करतील. तुमच्या जोडीदाराला सुद्धा तुमच्यात आलेला हा बदलाव खूप आवडेल. कुंभ राशी रोमांस. वायफळ बोलणे टाळून विचारपूर्वक बोला. तुमचा प्रामाणिकपणा शांत व्यवहारातून दाखवा. कुंभ राशी करिअर. आज अशा विद्यार्थ्यांसाठी आनंदाचा दिवस असेल जे अभियांत्रिकी किंवा CAच्या परीक्षेची तयारी करत आहेत. तुम्ही चांगल्या पद्धतीने परीक्षा द्याल आणि निकालसुद्धा चांगला येईल. तुम्हाला कोणीही असं म्हणू शकणार नाही की तुम्ही चांगला अभ्यास केला नाही. कुंभ राशी फायनान्स. आज आपण कर्जासाठी कुटुंबातील व्यक्तींकडून अपेक्षा करू शकता किंवा मित्रांकडून त्याबाबत चौकशी करू शकता. त्यासाठी नीट विचार करा, कारण जवळच्या व्यक्तींकडून कर्ज घेताना व ते परत देताना बराच वेळ लागू शकतो. त्या परिस्थितीपासून स्वतःला वाचवा. कुंभ राशी हेल्थ. आज तुम्हाला योग्य वाटणार नाही. तुम्ही काळजी न करता जर व्यायाम, वेळेवर खाणे, व्यायाम यासारख्या गोष्टीवर लक्ष दिल्यास फरक पडेल. जर व्यायाम बंद केला असल्यास तो लगेच पुन्हा सुरू करा. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला तुमचे सगळीकडील लक्ष काढून जबाबदाऱ्यांवर लक्ष द्यावे लागेल. सध्या तुम्हाला पार्टी करण्याची जरी इच्छा असली तरी तुम्ही ही वेळ तुमच्या घरच्यांबरोबर काढा व त्यांच्या समस्यांकडे लक्ष दिले पाहिजे. तुमच्या मूळच्या गोष्टींकडे लक्ष द्या व कामाला लागा. मीन राशी रोमांस. साथीदाराच्या प्रेमामुळे आजचा दिवस आपल्याला उज्ज्वल वाटेल.
छोट्या छोट्या गोष्टींमुळे होणारा आनंद सदैव तुमच्या स्मरणात राहील. त्यामुळे तुमचा प्रणयही टिकून राहील. हा आनंद तुमचे परस्पर संबंध दृढ करेल आणि भविष्य उज्ज्वल बनवेल. मीन राशी करिअर. जर तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर जुने कर्मचारी तुमच्या फायद्याची कामे करतील. त्यांना पदोन्नती देण्याविषयी विचार करा. मीन राशी फायनान्स. आज तुम्हाला खरेदीला जावेसे वाटेल. खरेदीला जाऊन थोडीफार मजा करायला हरकत नाही, पण फार खर्च करू नका. मजा, खरेदी आणि तुमचा आर्थिक ताळेबंद यात समन्वय राहील याची काळजी घ्या. मीन राशी हेल्थ. रक्तदाबाच्या समस्या वाढतील. व्यायाम चालू ठेवा. जर समस्या गंभीर झाल्या तर वैद्यकीय सल्ला घेणे गरजेचे आहे.